सर्वांना नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने ECI जे आहे, निवडणूक आयोग जे आहे, त्यांची दिली सूचना अनुसार मतमोजणीची प्रक्रिया उद्या म्हणजे 4 जून 2024ला पार पाडली जाणार आहे. नाशिक शहराचे केंद्रीय वखार महामंडळ म्हणजे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशन चे गोडाऊन 1 आणि 2 यामध्ये ते मतमोजणीची प्रक्रिया दोन मतदारसंघ, एक 20 दिंडोरी आणि 21 नाशिक त्याच्यासाठी पार पाडली जाणार आहे. त्याच्यासाठी जे काही निवडणूक आयोगाची सूचना होती त्या अनुषंगाने सर्व कारवाई जे आहे ते पूर्ण झालेली आहे आणि त्याची जे रँडमायझेशन स्टाफचे असते किंवा त्याची जे पूर्वतयारी असते, ट्रेनिंग असते, ते पण चांगल्या प्रकारे पार पाडलेली गेलेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अपेक्षित आहे की उद्या जे काउंटिंगची जे प्रक्रिया आहे, मतमोजणीची जे प्रक्रिया आहे, ते अत्यंत शांतपणे आणि शांतताच्या वातावरणामध्ये आणि सुयोजित जे आपण नियोजन केलेलं आहे त्या प्रकारने ते पार पाडणार आहे. त्यामध्ये प्रत्येक जे मतदारसंघ आहे त्यामध्ये दोघेही मतदारसंघामध्ये सहा सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काउंटिंगसाठी, CUच्या काउंटिंगसाठी 14 टेबल ठेवलेले आहे. ह्याचा अर्थ आहे EVM CUची काउंटिंगसाठी प्रत्येक मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघमध्ये 84 टेबल ठेवलेले आहे. म्हणजे एकाच वेळी 84 EVM मशीनची मोजणी शक्य होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ETPBMS, जे आमचे सुरक्षा बल असतात, जे जवान असतात, जे आर्म्ड फोर्सेस असतात, त्यांना जे इलेक्ट्रॉनिकली आम्ही बॅलेट पेपर पाठवतो आणि त्यांच्याकडनं डाक विभागामार्फत ते परत येतात, असे प्रकारची जे मत आहे. त्याच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा लोकसभामध्ये झाले 85 वर्षाचे वरचे जे मतदार आहे, जे दिव्यांग मतदार आहे, ज्यांना याची घरी बसून वोटिंग करण्याची सोय दिली होती आणि त्याच्या व्यतिरिक्त असे मतदार ज्यांनी पोस्टल बॅलेटने मतदान केलेलं आहे, त्या सर्वांची मोजणीसाठी सुद्धा 10 टेबल आणि ETPBMS साठी वेगळे 10 टेबल असे 20 टेबल प्रत्येक मतदारसंघामध्ये अरेंजमेंट त्याची करण्यात आलेली आहे. ह्या जे पोस्टल बॅलेट आहे त्याची मोजणी आमची EVMची मोजणीचे पूर्वी संपणे अपेक्षित आहे. ह्याच्या व्यतिरिक्त दोघेही मतदारसंघासाठी दोन म्हणजे टोटल चार काउंटिंग ऑब्झर्वर सुद्धा निवडणूक आयोगाने
असते आणि 10 टेबल आहे मोजणीचा, तो पोस्टल बॅलेटचा असो, ETP.
जे टेबल आहे त्याला पाहण्यासाठी आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. बरोबर मोजणीच्या जे यंत्र आहे ते त्यांच्याकडे दाखवूनच करणार. प्रत्येक गलीमध्ये आम्ही क्रमांक त्या जागाचे कर्मचारी जे आहेत, जे EVM आतून आणणार आहेत, त्यांना विशेष नंबर त्या टेबलच्या आणि त्याच्यासोबतच मतदान आणण्यासाठी.
जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर मी त्यांचं
सर्व प्रतिनिधी इथे आहेत.